नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यात ओबीसी आरक्षण टिकणार नाही या भीतीपोटी कुमार नारायण आगाव या बावीस वर्षीय तरुणाने जीवन संपवले. आत्महत्येपूर्वी त्याने एक भाविक चिठ्ठी लिहून ठेवली होती. तर मित्रांनो, नक्की काय घडलं होतं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहूया. तर मित्रांनो, परभणी जिल्ह्याच्या जिंतूर तालुक्यातील आडगाव दराडे गावात घडलेल्या घटनेने परिसर शोकमग्न झाला आहे. कुमार नारायण आगाव बावीस या तरुणाने ओबीसी आरक्षण टिकणार नाही या भीतीपोटी शेतात जाऊन लिंबाच्या झाडाला गळफास घेऊन स्वतःचे जीवन संपवले. कुमार हा आगाव कुटुंबातील एकुलता एक मुलगा होता. चार बहिणींसह संपूर्ण कुटुंबाचा आधार असलेला कुमार गेल्याने घरच्यांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. गावकऱ्यांनी सरकारकडे तातडीने कुटुंबाला आर्थिक मदत देण्याची मागणी केली आहे. कुमारने चिठ्ठीत लिहिले की ओबीसी आरक्षण सुरक्षित नसल्याची चर्चा समाजात सुरू होती. या विचारांनी त्याची मानसिक अवस्था बिघडली होती. आमच्या तरुण बांधवाचे मोठे नुकसान झाले आहे, म्हणून मी माझे जीवन बलिदान देत आहे. या ओळीमुळे संपूर्ण समाजात खळबळ उडाली आहे. तेवीस सप्टेंबर रोजी तो परभणीतून गावाकडे आला होता. घरी आईला शेतात जातो असे सांगून बाहेर पडलेला कुमारला मृतदेह रात्री उशिरा शेतात लिंबाच्या झाडाला गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळला. माहिती मिळताच बोरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व तपासणी सुरू केली. या घटनेने फक्त आगाव कुटुंबच नव्हे तर संपूर्ण गाव आणि समाज थरारले आहेत. तरुण वयात ओबीसी आरक्षणाबद्दलच्या असुरक्षिततेचा एका जीवाला संपवायला लावले. तर मित्रांनो, अशी वेळ कोणावर येऊ नये. आता तरी एकजुटी दाखवा. तुम्हाला माहीतच असेल, दीपक बोराडे सुद्धा नऊ दिवसापासून आमरण उपोषण करत आहेत. ते मित्रांनो स्वतःसाठी करत नाहीत, आपल्या पूर्ण धनगर समाजासाठी करत आहेत. मित्रांनो, आपल्या धनगर समाजाच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत यासाठी ते आज नऊ दिवस झाले ते उपोषण करतात. आणि मित्रांनो, सर्वात मोठी गोष्ट म्हणजे जालनामध्ये नऊ दिवस झालं उपोषण होतंय आणि कोणत्याही न्यूज चॅनलवाल्यांनी न्यूज टाकलेली नाहीये. त्यामुळे हा व्हिडिओ एवढा शेअर करा की सर्व धनगर बांधवांच्या घरात हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. कारण मित्रांनो, कुमार नारायण आघाव बावीस वर्षाच्या तरुणाने ओबीसी आरक्षणासाठी जीव संपवलेला आहे. मित्रांनो, अशी वेळ कोणावरही येऊ नये, त्यामुळे हा व्हिडिओ एवढा शेअर करा की सर्व धनगर बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. धन्यवाद. जय अहिल्या जय मल्हार मित्रांनो.